आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
वकिलांचे प्रलंबित प्रश्न निकाली काढणार, बहुजन समाज पार्टीचा उमेदवार जहूरभाई जमजम यांचे आश्वासन. धुळे लोकसभा निवडणुकीतील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार यांनी धुळे वकिलांशी संवाद साधला. ते म्हणाले की वकिलांना नवीन इमारतीतील आवश्यक तेवढी जागा देण्याचे तसेच वकिलांना संरक्षण कायदा पारित होण्यासाठी संसदेत आवाज उठवणार असल्याचे यावेळी आश्वासित करण्यात आले. सूरज लायब्ररीसाठी देखील योग्य तो निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन उमेदवार जहूरभाई जमजम यांनी दिले. याप्रसंगी बहुजन समाज पार्टीचे धुळे जिल्हा अध्यक्ष आनंद सैंदाणे, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट भावना पिसोळकर, महिला सचिव ॲडव्होकेट सुधा जैन, सचिव ॲडव्होकेट बळीराम वाघ, सचिव ॲडव्होकेट उमेशकांत पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट SM Patil, advocate SR Patil, advocate जिल्हा सचिव विजय भांबरे, सोहेलभाई जमजम, आसिफभाई जमजम तसेच वकील संघाचे सर्व वकील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.